दिंडोरी तालुक्यातील पालखेड या ठिकाणी एम आय डी सी मधील अस्तित्वात असलेली अल्ट्राबल केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी प्लॉट नंबर सात या कंपनीचं उत्पादन प्रक्रियेद्वारे प्लास्टिक जाळून त्यातून हवेत उडणाऱ्या सूक्ष्म तंतुमय स्थानिक शेतकऱ्यांच्या बागेत शेताचे पिकाचे व आरोग्यावर होणारे अतोनात नुकसान होत आहे त्याबद्दल पालखेडतील ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देत कंपनी बंद करण्याची मागणी केली आहे या विषारी वायूमुळे पालखेड ग्रामस्थ तसेच शेतकरी त्यांच्या जीवाशी ही कंपनी खेळत आहे तरी सदरिल कंपनी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांनी बंद करावे अन्यथा सर्व पालखेड ग्रामस्थ हे रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे याचा इशारा पालखेड मधील ग्रामस्थांनी दिला आहे मी शामराव यशवंत बोलकर पालखेड बंदारा तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक तर आमच्या इथे जी अल्मेटिक कंपनी आहे तर त्या कंपनीपासून धुरापासून खूप त्रास होतो श्वासनाचा आणि वारंवार आम्ही तक्रार केलेली आहे अधिकाऱ्यांकडं प्रदूषण महामंडळाला तर अधिकारी म्हणते आम्ही नोटीस पाठवलेली आहे तर नोटीसचं उत्तर एवस्त तर आम्ही श वाट बघतो आहे बा असं पण स्थानिक कंपनी काही अधिकाऱ्यांचं का ऐकत नाही तर आम्हाला त्या कंपनीपासून खूप त्रास आहे श्वसनाचे त्रास आहे त्याच्यानंतर कोजळी येते आणि ते कंपनी प्लॅस्टिक जाळून आणि ऑइल काढता शेजारी रोलिंग मिल कंपनी आहे तर त्या रोलिंग मिल कंपनीचा पण खूप दूर येतो पण मग आम्ही स्थानिक कंपनीवाल्याला विचारलं तर स्थानिक कंपनीवाला म्हणतो का आमचा धूर येत नाही तो दूर शेजारच्या कंपनीचा येतो तर अधिकारी म्हणते कंपनी बंद आहे पण ऑलरेडी कंपनी चालू असते चोवीस तास म्हणजे कंपनी सकाळी चालू करता आणि दुपारपर्यंत बंद करून टाकता अधिकाऱ्यांना वारंवार आम्ही तक्रार देऊन आम्ही खूप त्रास तर झालो आहे तर ह्या कंपनीवर कुठली कारवाई होत नाही तर आजूबाजूच्या पण कंपन्या अंधी अधी चालू आहे तर त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे आमचं ग्रामस्थांचं मत आहे असं अलरब केमिकल पालखेड दिंडोरी या कारखान्याला आपण प्रस्तावित निर्देश दिलेले आहेत प्रस्तावित निर्देशमध्ये आपण त्यांना सांगितलेलं आहे की तुमचं परवानगी जी दिलेली आहे ती का नाकारण्यात येऊ नये आणि तुमची जी इंडस्ट्रियल ॲक्टिव्हिटी आहे बंद का करण्यात येऊने तसेच तुमचे वीज का खंड्यात करण्यात येणे असं आपण त्यांना नोटीस दिलेली आहे त्या नोटीसचं उत्तर आलं की पुढची आपली योग्य ती कारवाई होऊन जाऊ से बी सेवन न्यूज साठी प्रतिनिधी अमर सोळंके नाशिक